हा मी दोन नारळाचा किस घेतलेला आहे आणि पुन्हा एक वाटीचा किस घेतलेला आहे. खोबरं किसून घेतलेलं आहे. पॅन तापलेला आहे. आता पहिलं एक चमच तूप टाकते. तूप टाकल्याने कसं साईडला खोबरं चिकटत नाही म्हणून तूप टाकते एक चमच. आणि नारळी पाकवडीला पण एक छान सुगंध सुटतो तुपाचा फ्लेवर. हा दोन नारळाचा किस. तुपामध्ये परतून थोडंसं सुकं करायचं आहे आपल्याला, जेणेकरून तो नारळाचं पाणी जास्त तो सुकण्यासाठी. अर्धा कप दूध घेणार आहे आणि साईसुद्धा टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि नारळी पाकवडीसाठी अर्धा कप दूध टाकणार आहे. अर्धा कप दूध. दोन कप आहे मी किस घेतलेला, ते दोन कप के बघा पूर्ण किस आता सुकलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये अडीच वाटी साखर टाकणार आहे. साखर अशी पूर्ण हलवून घ्यायची आणि नंतर याच्यामध्ये एक कप दूध घेतलेलं आहे, ते मी दूध टाकणार आहे.
ही साखर तिकडे ओतून दूध टाकल्याने साखरेला विरघळायला मदत होते आणि लवकर विरघळते. पूर्ण असं सारखं हलवत राहायचं, कारण खाली लागायला नको. तर आता मी नारळी पाकवडीमध्ये टाकण्यासाठी थोडे काजू घेत आहे. त्याच्यात पडेल ते, ते ठेवतेच. थोडे बदाम घेते वरती असं लावण्यासाठी, डेकोरेशनसाठी काजू बदाम. अडकलं असेल मध्ये एक, हे घे, हे टाक, थांब, मध्ये अडकलं असेल का बघ. हां, तेव्हा ते तसं होतं. काय फॅन लावते म्हणजे थंड होईल लवकर. तर असं मी तूप लावून घेते ट्रेमध्ये. ही माझ्या ओव्हनची ट्रे आहे.
यात चौकोनमध्ये टाक बरोबर, जास्त नको. गुलाबाच्या पाकळ्या, काजू बदाम आपण जे बारीक केले होते ते टाक. ही कैची मी खास किचनमध्येच ठेवलेली आहे. किचनच्या वस्तू काही कटिंग वगैरे करायला लागतात. पॅकिंग झालं. पाक छान तयार झालेला आहे. ते पकड असं काढ, तूप
रंजिता, नंतर पसरवून घे खायला पण.
ते चमच घेऊन काढ जरा तोपर्यंत. ते काढ ना चमच, ते ती छोटा चमच घे. हे घे, चमचला तूप लावते मी.
वरून थोडा कमी कर आणि त्या साईडला.
कसलं नाही कसं पडलं म्हणून.
बाहेर टाकमध्ये कुठेतरी
टेस्ट करू देवाला दाखवतो.
दाखवते, मला दाखवलं, थांब जरा. पलीकडे तो प्लास्टिक दे जरा, थोडं सेप बनवून घेते हाताने. तूप लावलं ना प्लास्टिकला?
हम्म.
फॅन लाव जरा. पेपर घेतलेला तूप लावून मी.
थोडं सुकून देणार आहे. त्याच्यानंतर एकदम कडक नाही, थोडं ओले असतानाच आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. पेपरवरती पलटी करून त्याच्या वड्या पाडायच्या आहेत चाकूच्या साहाय्याने. आणि आज रक्षाबंधन निमित्त मी हेच करते दरवर्षी, कारण ना नारळी पकवडीच करते, कारण बाहेरचं भेसळयुक्त असतं आणि घाईघाईमध्ये हे लोक काहीसुद्धा देतात मिठाई वगैरे काय त्यांच्याकडे किती घाण अवस्थेत बनवतात आणि कसे बनवतात काय माहिती, मला तरी नाही आवडत. बाहेर दाखवतात चांगले स्वच्छ, पण आतमध्ये एवढे घाणेरडे असतात ना किचन त्यांचे, त्याच्यामुळे मला नाही हॉटेलचं काय आवडत, म्हणून मी घरीच बनवते पेढे वगैरे मिठाई. भाऊबीजेला रक्षाबंधनला दिसायला छान दिसतं, पण ते माशा वगैरे मच्छर खूप घाण वाटते, त्याच्यामुळे मी कधीच ते विकत घेत नाही, घरीच बनवते. तर ओले आहेत तेव्हाच आपण हे कटिंग करून घ्यायचे, कारण सुकल्यानंतर सगळे तुकडे तुकडे होऊन जातील. सुरीला थोडा तूप लावते, कारण थोडं चिकटायला लागले सुरीला.
कापून झालेले आहे. असं जवळ हं? जवळ घे.
झालं?
नाही, मी बोलते चाल. अरे जरा आवाज स्टॉप करा, सांग.
ते बंद कर ना.
हे बघा, अशा छान वड्या आपल्या झालेल्या आहेत. मी एक दाखवते, एक एक दाखवते मी. बघा, छान अगदी सॉफ्ट पण झालेले आहेत आणि कडकसुद्धा झालेले आहेत छान. अशा एक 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 मी अशा आता काढून.